लाईक करा, लाईव्हला लाईक करा प्लीज. कोपर सोलापूरचा का तुम्ही? एक हा सोलापूर म्हणजे सोलापूर पाशी हत्तुरा वडकबाळा आहे की, तिथला आहे मी. आता सोलापूरला राहायला आलं, पाच सहा महिना झाला. पिंपलीचा आहे बर. ಆ ಕಾಲಂದಿತ್ತರ್ಲಿ ವರ್ಷ ವರ್ಷ ಕಾಲಂತಂದು ನೀರು ಚಲೋ ನೋಡೋದು. हाय, माहित आहे का पिंपली? नाही, माहित नाही, माहित नाही दादा. वर्ष दे कुडी कुडी नीर कुडी. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी काय कर तुम्ही काय करता? मी काय नाही, बसले. हम्म. हो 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 हाची बेडा. पिल्लू मला माहित आहे. काय चाललंय? काय नाही. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, मराठीमध्ये करा कमेंट. इंग्लिशमध्ये करू नका प्लीज. मच्छल वाटता गेट कुठं का? हा, मराठीत करा प्लीज, कमेंट मराठीत करा. काय वहिनी, काय वहिनी, काय चाललंय? काय नाही, लाईव्ह घ्यायला बसले, लाईव्ह घेत.
जेवण झालं का मित्रांनो सगळ्यांचं? नमस्कार ताई साहेब. नमस्कार, जय मल्हार. हाय. खूप छान दिसत आहे. Thank you.
Bambi, Bambi, Bambi.
Pambi.
Um,
Thank you. Me like केलो तुम्ही. बर, thank you दादा. येळकोट येळकोट जय मल्हार. जय मल्हार दादा. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदचा. Thank you. Jai Malhar. Subscribe करा चॅनलला, सबस्क्राईब करा. हा. हम्म हम्म सुपर. लाईक करा, लाईव्हला लाईक करा.